तेजस्पर्शाने दूर हो अंधार, जैसा मुळांचा वृक्षा असे आधार. शिल्पास आकारी जैसा शिल्पकार,
मना घडवी संस्कार, मना घडवी संस्कार,
मना तेजवी संस्कार, मना उद्धरी संस्कार, मना भूषवी संस्कार, मना आकारी संस्कार, मना आधार संस्कार.
मना घडवी संस्कार, मना घडवी संस्कार, मना घडवी संस्कार.
माननीय श्री देवधर सर, श्री बल्लाळ सर आणि उपस्थित शिक्षक मित्रांनो, आज आपले आवडते मुख्याध्यापक श्री देवधर सर हे निवृत्त होत आहेत.
माननीय देवधर सर आणि माझे नवीन सहकारी, माणसाची खरी ओळख ही त्याच्या कार्याद्वारेच ठरत असते. माझी ओळख तशीच पटावी ही माझी इच्छा.
तुम्हाला गेले पंधरा दिवस हे पुढचे केस कापायला वेळ नाही मिळाला हो ना?
सर, गृहपाठ होता.
पांडू, याचे पुढचे केस कात्रीने कापून टाक, चल. सर, गुन्ह्याला शिक्षा व्हायला नको का? म्हणजे गुन्ह्याला शिक्षा व्हायला नको का सर?
मला वाटतं देवसर, मुलाचा एका दिवसाचा अभ्यास बुडवणं योग्य नव्हे. आपल्या शिक्षकांची काहीतरी गल्लत होत असावी. शिक्षा शरीराला नाही, मनाला व्हायला हवी. देवसर, मजा आली. मला वाटतं या प्रथा आपण चालू ठेवल्या पाहिजेत. हा आपला सांस्कृतिक वारसा आहे.
या कार्यक्रमाविषयी काही सूचना असल्या तर सांगा सर. म्हणजे.